नमस्कार मंडळी, हर्षलाच रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुमची भाकरी ही तुटते का किंवा लाटताना त्याला भेगा पडतात का, असं काही प्रॉब्लेम असेल तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवीन शिकणाऱ्यांसाठी अशी ही रेसिपी आहे. तर ज्वारीची भाकरी, तर ज्वारीची भाकरी ही बनवण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, इथे मी एक वाटी येथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, आपण ज्वारीचं पीठ घेतो तर ते खूप असं जाड पण नको आणि खूप असं मऊ पण आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं नाहीये. त्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं अगदी किंचित आपल्याला जाड इथे ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. आणि आता इथे ज्वारी कुठली वापरायची हा प्रश्न जे नवीन शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना ज्वारी कुठली घ्यायची हा प्रश्न त्यांना पडतो, तर तो पडू नये त्यासाठी मी तुम्हाला सांगते की मालदानी किंवा दादर ही ज्वारी तुम्ही इथे वापरा, त्याला चिकटपणा जास्त असतो. आणि काय होतं की जी मालदानी ज्वारी कशी ओळखायची तर ती अशी अशी मोठी असते आणि पांढऱ्या कलरची अशी मोत्याची दाणे कसे असतात त्याप्रमाणे ही ज्वारी असते. तर ती, आणि जर तुमच्याकडे ती अवेलेबल नसेल, जर समजा जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती ज्वारी तुम्ही घेऊ शकता. पण जर एखाद्या वेळेस एखाद्या ज्वारीला चिकटपणा कमी असतो तर मग तो चिकटपणा कमी म्हणजे जास्त येण्यासाठी आपण काय करायचं की 1 किलो जर ज्वारी असेल तर त्यामध्ये 200 ग्राम आपल्याला तांदळाचं पीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. चला तर मग आपण भाकरी करायला सुरुवात करूया. हे बघा, आता मी इथे एक ताट घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर परात असेल ना तर तुम्ही परात घ्यायचं आहे इथे. आता हे बघा, मी इथे हे जे एक वाटी आपण पीठ घेतलेलं आहे, तर आता किती जणांसाठी किती भाकरी करायची आहेत आपल्याला अंदाज कळत नाही. आता किती भाकरी बनवायचं हे बघण्यासाठी हे बघा, मी असं माझा अंदाज सांगते तुम्हाला की हे बघा 1, 2 आणि 3 अशा मला 3 भाकरी बनवायची आहे. तर मी असं एवढं एक मूठ आपण याला थोडंसं वरती घ्यायचं आहे, एवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. 3 भाकरीसाठी आपल्याला एक वाटी पीठ येथे लागतं आहे. हे बघा, आता मी कढई घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ना हे वापरून घ्यायचं आहे. काही जणांना ना जर साधं नॉर्मल पाणी वापरून जर भाकरी जमत असेल ना तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता, पण नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी हे आहे. हे बघा, इथे मी जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. मी ग्लासाने ते मोजून घेतलेलं होतं. आता इथे ते पाणी जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी किंचितसं मीठ घालायचं आहे भाकरीला चव येण्यासाठी. आता हे पाणी गरम होण्याची आपण वाट बघूया. हे बघा, आपलं पाणी छान मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे पीठ मोजून घेतलेलं होतं ते पीठ आता यामध्ये आपण घालून घेऊया. आता काय होतं की काही जणांना ना साधं पाणी वापरून त्यांना सराव असतो, तर त्यांनी साधं पाणी वापरून इथे भाकरी केली तरी चालणार आहे. पण ह्या जर गरम पाणी वापरून जर तुम्ही हे भाकरी केली तर त्यामुळे काय होतं, भाकरीला असा चिकटपणा छान येतो. त्यामुळे आपण इथे गरम पाणी वापरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये छान मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्तपैकी आपण हे छान पीठ मिक्स करून घेतलंय. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि 1 मिनिटासाठी याला वाफ द्यायची आहे. हे बघा, 1 मिनिट झालेला आहे. आता झाकण काढून बघूया. हे बघा, मस्तपैकी याला वाफ आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल याला वाफ का दिली, तर वाफ देण्याचं कारण आपल्याला एकच आहे की येथे की जी आपण भाकरी मळतो ना त्याला जास्त मळावी लागत नाही, कमी मेहनतीमध्ये ही भाकरी तयार होते. आणि आता येथे तुमचं भाकरीचं पीठ कसं आहे, जुनं जर असेल तर तुम्ही या पद्धतीनेच भाकरी करा. जर नवीन भाकरीचं पीठ असेल, लगेच दळून आणलेलं असेल तर त्याला तुम्ही साधं नॉर्मल पाणी वापरलं तरी चालणार आहे. आता हे सर्व आपण पीठ जे आहे जे मळून घेतलेलं ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपण हे प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, हे थोडं गार होऊ द्यायचंय, कोमट होऊ द्यायचंय, जास्त गार नाही करायचंय. आता हे कोमट झालेलं आहे. आता आपण काय करायचंय, इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय, तर त्या हात आपण त्या पाण्यामध्ये असा बुडवायचा आणि हे छान मस्तपैकी आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. मळताना आपल्याला या तळवा जो आहे या तळव्याच्या साहाय्याने असं आपल्याला हे रगडून रगडून हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि आता हे इथे लक्षात ठेवा की आपण पीठ मळताना खूप जास्त पाणी वापरू नका, म्हणजे जे आपला आपण गोळा बनवतो आहे तो गोळा बनवत असताना आपला जास्त घट्ट असा गोळा आपल्याला तयार करायचा नाहीये, नाहीतर काय होईल, घट्ट जर आपला गोळा मऊसूत असा नाही झाला आणि घट्ट जर असा जर ठेवला तर जी भाकरी आहे ती मऊ अशी होत नाही. आणि जर तुमचा गोळा जर पातळ झाला असता थोडा तर भाकरी जी थापताना आहे ती जमत नाही. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर ती शेकायला गेलं तर शेकल्यानंतर ती वातड होते. त्यामुळे जसं मीडियम आपल्याला हे गोळा तयार करून घ्यायचा आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही, याप्रमाणे आपण भाकरीचा गोळा तयार करून घेणार आहोत. आणि हाताला पाणी लावत लावत आपल्याला हा गोळा बनवायचा आहे. खूप पाणी लावू नका, थोडं कमी पाणी लावूनच आपल्याला हा बनवायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपली भाकरीचं पीठ मळून झालेलं आहे आणि एक अर्धा मिनिटासाठी तरी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण वाफवलेलं आहे त्यामुळे जास्त याला मळायची गरज नाहीये. आता हे बघा, आपलं पीठ तयार झालं. भाकरीसाठी कसं ओळखायचं तर हे बघा, हाताला आपलं पीठ हे चिटकत नाहीये, म्हणजे आपला हा पिठाचा गोळा भाकरीसाठी तयार आहे. आता आपण यातून भाकरी बनवायची आहे, त्यासाठी जेवढी तुम्हाला भाकरी बनवायची आहे तेवढ्या आकाराचा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे, उंडा घ्यायचा आहे. हे बघा, मी आता छोटी जर नवीन शिकणाऱ्या मुली असेल ना तर त्यांनी छोटी सुरुवातीला छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या आहेत, म्हणून मी इथे छोटा गोळा घेतलेला आहे. आता तुम्ही भाकरी लाटून किंवा लाटून सुद्धा ही भाकरी बनवू शकतात किंवा तुम्ही थापून सुद्धा बनवू शकता. इथे मी हे लाकडाचं पोळपाट घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा इथे लाकडाचंच पोळपाट घ्या असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. आता आपण काय करायचंय, लाकडाच्या पोळपाटावर जर भाकरी केली ना ती छान अशी थापली जाते आणि पटकन उचलायला सोपं जातं. आता इथे बघा, इथे थोडंसं पीठ आपण अगदी थोडंसं, जास्त पीठ लावायचं नाहीये भाकरीला, नाहीतर भाकरी आपली वातड होते. हे बघा, आणि हाताला सुद्धा आपल्याला असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा, असं बोटांच्या साहाय्याने आपल्याला ही भाकरी एकसारखी अशी ही थापत जायची. आपल्याला आधी कडेने आपल्याला ही थापून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण मध्यभागी आपण हे बघा छान अशी आपली ही भाकरी फिरते. हे बघा, जर तुम्हाला इथे पीठ कमी वाटलं तर थोडंसं पीठ अजून आपण यावर घालून घ्यायचंय. आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला ही भाकरी अशी थापून घ्यायची. जसे तुम्हाला जाड हवी, बारीक हवी त्याप्रमाणे ही भाकरी तुम्ही बनवून घ्यायची आहे. काही जण जाड भाकरी खातात, त्यांनी जाड बनवा, जे जसं तुम्हाला सोयीस्कर आहे त्याप्रमाणे. आता हे बघा, असं आपण ही छान बनवून घेऊया. मी छोटी भाकरी बनवलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान असं सुरुवातीला आपण कडाने ही भाकरी बोटांच्या साहाय्याने असे कडा दाबत दाबत ही भाकरी मोठी करून घ्यायची आहे. आता हे बघा, कडा आपल्या छान अशा झालेल्या आहे. आता मध्यभागी थोडी जाड आहे तर मध्यभागी सुद्धा आपण बोटांच्या साहाय्याने अशी एक सारखी आपण ही भाकरी थापून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाकरी थापून तयार झालेली आहे. आता ही भाकरी कुठे जाड कुठे बारीक असा हात फिरून घ्यायचा की आपली भाकरी कुठे अशी जाड किंवा बारीक लागते का, तर जिथे जाड असेल तिथे थोडी थापून घ्या. हे बघा, या पद्धतीने आपण मस्तपैकी ही भाकरी बनवून घेतलेली आहे. हे बघा, आता ही ते तवा आहे, मी तवा घेतलेला आहे. आता काय होतं, जर तवा जास्त गरम झाला तर भाकरी तव्याला चिटकते, त्यामुळे तवा आपल्याला मीडियमच आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आणि जर अगदी कमी तापला गेला असेल तरी भाकरी आपली वातड होते. तर आता जो तवा आहे तो मी मीडियमच गरम करून घेतलेला आहे, पण याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे की आपली भाकरी ही खाली तव्याला चिटकायला नको म्हणून आपण इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण भाकरी टाकतोय, यावरती भाकरी टाकतोय. तर भाकरी टाकत असताना आपण एक साईड, आता ही छोटी भाकरी म्हणून तुम्ही एका हाताने सुद्धा ही अशी घेऊ शकता, पण मोठी भाकरी असेल तर दोन हाताच्या साहाय्याने ही भाकरी आपण तव्यावरती टाकून घ्यायची. हे बघा असं. आता ही भाकरी गॅसचा आपण भाकरी टाकल्यानंतर मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅस खूप मोठा नको आणि खूप लहान नको, मीडियम गॅसवरती आपल्याला ही भाकरी बनवायची आहे. हे बघा, आणि आता ही भाकरी टाकल्यानंतर आपल्याला यावरती असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक 15-20 सेकंदासाठी आपण यावरचं पाणी थोडंसं सुकलं की मग ही पलटून घेऊया. हे बघा, आपलं भाकरीवरचं पाणी सुकलेलं आहे, पण पूर्ण पाणी आपल्याला सुकवायचं नाहीये, थोडंसं पाणी असायला हवं, पूर्ण पाणी सुकू द्यायचं नाहीये. हे बघा, आता भाकरी आपण पलटून घेऊया. हे बघा, काय सुंदर अशी आपली भाकरी तयार झालेली आहे, मस्तपैकी आपली भाकरी तयार झालेली आहे. आता दोघं साईडने छान मस्तपैकी याला शेकून घेऊया.
हे बघा, मस्तपैकी आपली ही भाकरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता दोघं साईडने छान आपण ही भाजून घेऊ. हे बघा काय सुंदर अशी फुगलेली आहे आणि मऊसूत अशी मस्तपैकी भाजली गेलेली आहे. हे बघा, मस्तपैकी आपली ही भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही बघाल एकदम मऊसूत अशी आपली ही भाकरी तयार झाली आहे. चपाती जसं बनवतो तशीच आपली ही भाकरी तयार झालेली आहे. एक सारखी अशी भाजली गेलेली आहे, एक सारखी मस्तपैकी थापली गेली, दोघं साईडने मस्तपैकी आपण ही शेकून घेतली आहे. आणि तुम्ही ही भाकरी मस्त गरम गरम तूप टाका आणि भाजी किंवा वरणासोबत ही भाकरी तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.